खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्समध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका. खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध. होलसेल पेक्षाही कमी किमतीत खरेदी.
Sai multispeciality hospital, Vijapur road, Jat. हॉस्पिटलमधील उपलब्ध सुविधा: मधुमेह तपासणी व उपचार, उच्च रक्तदाब, हृदयरोग तपासणी व उपचार, थायरॉईड ग्रंथी तपासणी व उपचार, मेंदू विकार तपासणी व उपचार, फुफ्फुसाचे विकार, दमा इत्यादी रोग तपासणी व उपचार, पोटाचे विकार, आम्लपित्त, आतड्यांचे आजार, संधिवात, आमवात, मूतखडा व इतर रोग तपासणी व उपचार, सर्व प्रकारच्या शस्त्रक्रियांची सोय, दररोज रुग्ण ॲडमिट करण्याची सोय, अद्ययावत operation theatre, boils operates, cardiac monitor, ventilator, laparoscopic surgery, image intensifier, C आर्मची सोय, बिनटाक्याच्या मूत्ररोगाच्या ऑपरेशनची सोय, दुर्बिणीद्वारे मुतखडे काढण्याची सोय, गॅस्ट्रोस्कोपी, ऑटो ट्रॅक्शन, एक्सरे व लॅबोरेटरी, अद्ययावत रुग्ण विभाग, स्पेशल रूमची सोय, नेब्युलायझेशन, वाफ देणे इत्यादी सुविधा एकाच छताखाली उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. अचूक निदान, उपचारासाठी सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सुविधा. साई multispeciality hospital. बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथील जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बसवराज धोडमणी यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केला सत्कार. बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथील जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बसवराज धोडमणी यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांचा जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी आपल्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार केला. यावेळी जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सांगली जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, अप्पाराय बिराजदार, जत नगर परिषदेचे बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, ॲडव्होकेट युवराज निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते.
आदरणीय विक्रमदादा सावंत, तालुका अध्यक्ष आदरणीय कोडकतात्या, जिल्हा मध्यवर्तीचे संचालक आदरणीय सरदारजी पाटील साहेब, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी आमचे मार्गदर्शक आदरणीय अपाय बिराजदार, भूपेंद्रजी कांबळे, ॲडव्होकेट निकम साहेब, रमण्णा सरगर आणि माझ्या गावातील सर्व सन्माननीय नेते मंडळी, कार्यकर्ते, बंधू, आज या क्षणापासून मी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये आदरणीय आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी प्रवेश करतोय. आणि या पुढच्या कालावधीमध्ये त्यांच्या विचारानं, काँग्रेसच्या विचारानं तालुक्याच्या प्रश्नासंदर्भात ही खारीचा वाटा आमचा असेल. काँग्रेसची एकनिष्ठ राहून होऊ घातलेल्या बिळूर ग्रामपंचायत निवडणुकीत पक्षाला घवघवीत यश मिळवून देण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण मला आपल्या पक्षात प्रवेश दिला त्याबद्दल सर्व मान्यवर नेत्यांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो.
तालुक्याचे विद्यमान आमदार, लोकप्रिय आमदार आदरणीय विक्रमदादा, त्याचबरोबर ज्यांनी म्हणतात ना देर आहे पण दुरुस्त आहे असे आमचे मार्गदर्शक वकील साहेब धोडमणी वकील साहेब ज्यांनी आताच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, त्याचबरोबर प्रदेशचे प्रतिनिधी आदरणीय आपू काका, तालुका अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब तात्या, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष बाळनिकम साहेब, माजी नगरसेवक आणि बांधकाम सभापती भूपेंद्र दादा, त्याचबरोबर रेल्वेचे सरपंच राम सरगर साहेब, आपण बिळूरमधील सर्वच ग्रामस्थ नेते मंडळी, खरोखरच आज एक मनाला समाधान वाटतं की एक चांगला ज्यांची गरज होती पक्षाला त्या भागामध्ये एक चांगलं राष्ट्रवादी म्हणून ज्यांनी काम चांगल्या पद्धतीने केलं हेच आज आपल्या पक्षामध्ये आज या आजच्या आत्तापासून त्या पक्षामध्ये सामील झाले आणि मला वाटतं की त्यांच्याच घरामध्ये उमेदवारी आहे. नक्कीच तालुक्याच्या वतीनं परवा कालच मला वाटतं की गजी साहेब आपण सगळेजण मार्केट कमिटीमध्ये सगळेजण बसलो होतो. आदरणीय विक्रमदादांनी काल आपल्या सर्वांना सांगितलं होतं की येणाऱ्या काय जे काय उद्याची ग्रामपंचायत आहे त्यामध्ये आपण तनमन झुकून सगळे झोपून आपण चांगल्या पद्धतीनं तालुक्याचा विकास कोण करू शकतो किंवा कशा पद्धतीनं होऊ शकतो हे आपण जनतेला पटवून द्यायचं आहे. आणि काल जशी आपल्याबद्दल चर्चा झाली, वास्तविक पाहता वकील साहेब थोडंसं मी दिलगिरी व्यक्त करतो. परवा थोडंसं मी तिथं थोडं थांबलो होतो आणि मला तिथली थोडी चाहूल वेगळ्या पद्धतीची ऐकायला कानावर येत होती की वकील साहेबांचा प्रवेश नाही अजून, ते राष्ट्रवादीमध्ये आहेत, कसं आहे काय आहे, मग आमच्या शेवटी काँग्रेसचं अस्तित्व काय. मी दादांना परवा फोन केला की दादा तुमच्या बेळूरची वस्तुस्थिती काय आहे, एका बाजूला तर दोडमणी साहेब अजून तर तिथं राष्ट्रवादीमध्ये आहेत किंवा दुसऱ्या बाजूला भाजपचे आहे, मग आपलं काँग्रेसचं काय, सगळे काँग्रेसचे तिथं स्वर्गीय PM काकांच्या माध्यमातून बेळूरमध्ये एक चांगल्या पद्धतीचा तिथं आपला गट असताना आज आपण कुठं कमी पडतो. दादांना मी असेल, भूपेंद्रदा असेल, बाळा असेल, आम्ही सगळ्यांनी कानावर टाकलं आणि नक्कीच दादांनी मला वाटतं की तुम्हा सर्वांसंग चर्चा केली आणि आज दोडमणी वकील साहेबांनी या ठिकाणी आज प्रवेश केला आहे.
नक्कीच वकील साहेब, येणारे उद्या, मला वाटतं की उद्यापासून परवापासून तुमचा प्रचाराचा नारळ फुटतोय, म्हणजे उद्यापासून तुमचे काय असेल ते चिन्ह असेल, हे असेल, त्या सगळ्या मतपत्रिका या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ लागेल. पण नक्कीच परवापासून जो आपला प्रचार सुरू होतोय, ज्या ज्या ठिकाणी आमची गरज पडेल, भूपेंद्रदादांची गरज पडेल किंवा बाबासाहेब त्यांची असेल, आपली पक्का तर तिथं आहेतच आहेत, आमदार साहेबांची गरज पडेल, जिथे जे काय जिथं आपल्या पक्षाचे जे काय येतं, मग आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन नाना असतील किंवा जे काय संचालक मंडळ असेल किंवा जे काय काँग्रेस पक्षाचे संबंधित बिळूरमध्ये ज्याचे काय संबंध आहे, तुम्ही नक्कीच आमच्या कानावर टाका, आम्ही तिथंपर्यंत पोहोचू किंवा कुठल्याही फोनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवू. नक्कीच येणाऱ्या काळात नक्कीच जो 6 नोव्हेंबरला आपला जो निकाल आहे तो काँग्रेस पक्षाचा सरपंच उमेदवार म्हणून आणि आपली सगळी सत्ता बॉडी म्हणून तिथं विजय होईल ही मी आशा व्यक्त करतो. आणि वकील साहेबांचा प्रवेश झाला याबद्दल वकील साहेबांचं मी मनापासून आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम संपला असं मी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.